आज मी बनवलं इडली सांबर वडा आणि चटणी. तर मला संध्याकाळच्या वेळेला बनवायचं होतं ते आणि बिना सोड्याचं बनवायचं होतं, न सोडा टाकता इडली बनवायची होती. तर एक दिवस आधी मी संध्याकाळी 3 वाट्या तांदूळ घेतले, बासमती तुकडा येतो, तर त्याच्यात सोडा नाही टाकायचा म्हणून मी 3च वाट्या तांदूळ घेतलं आणि 1 वाटी उडदाची डाळ घेतली. सोडा टाकायचा असला तर 4 वाटी तांदूळ 1 वाटी डाळ असं घेतात. या पहिले पण मी अशीच बनवायची, 4 वाटी तांदूळ आणि 1 वाटी डाळ. पण आता मला सोडा टाकायचा नाही म्हणून मी तांदळाचं प्रमाण थोडं कमी केलेलं आहे. तर 3 वाटीच तांदूळ घेतले आणि 1 वाटी डाळ घेतली उडदाची. 2 पाण्यात स्वच्छ धुवून त्याच्यात भिजाई इतकं पुन्हा पाणी टाकते मी. झाकण लावून असं रात्रभर भिजायला सोडून देते. रात्रभर भिजवल्यानंतर सकाळी मी ते काढलं तर डाळीला थोडा फेस आलेला आहे, कारण गरमीचे दिवस आहे ना, तर डाळीला लगेच फेस येतो, तांदळाला काही आलेला नाही. तर ती डाळ मी पूर्ण चाळणीमध्ये पाणी काढून घेते. त्याला गरमीमुळं जास्त आंबटपणा येतो ना लवकर, म्हणून मग त्याच्यासाठी थोडं चांगलं पाणी टाकून चाळणीमध्येच डाळ अशी धुवून घेते मी, का की त्याचा आंबटपणा जाईल आणि दिवसभर पण ते वाटण भिजत राहील तर जास्त आंबट होईल, म्हणून मी चांगल्या पाण्याने त्याला परत धुवून घेतलं आंबटपणा कमी होण्यासाठी. पाणी निथळायला ठेवते. मिक्सरच्या भांड्यात थोडी थोडी डाळ टाकून पाणी टाकून वाटण करून घेते. छोट्या भांड्यात पटकन बारीक होतं. थोडं थोडं पाणी टाकून मी अशी सगळी डाळ वाटून घेते. अशी थोडी थोडी करून मी सगळी डाळ वाटून घेतली आणि तांदळाला पण असंच केलं. तांदूळ चाळणीमध्ये काढून थोडं वरून पाणी टाकून धुवून घेतलं. तांदूळ पण असेच थोडं थोडं पाणी टाकून वाटून घेते. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. ज्या पातेल्यात मी डाळ काढली होती बारीक करून, त्याच पातेल्यात मी वरून तांदळाचं पीठ पण बारीक करून टाकलं. दोन्ही पण एकत्र केलं. सोडा टाकायचा असला तर सोडा आत्ता ह्या वेळेलाच टाकून भिजत टाकावा लागतो, पण मला सोडा टाकायचा नाही, मी फक्त मीठच टाकलं. सोडा जर टाकला तर ते पीठ आणखीन फुलतं संध्याकाळपर्यंत. मी फक्त मीठच टाकून त्याला मिक्स करून घेते आणि दिवसभर परत त्याला असं भिजायसाठी सोडून देते.
पूर्ण चमच्याने मिक्स करून घेतलं पीठ जेवढं पाहिजे तेवढं. थोडं पाणी जर वाटलं तर संध्याकाळीच्या वेळेला जेव्हा करायच्या वेळेला थोडं पाणी टाकन मी. आता संध्याकाळ झाली परत, तर सांबर करणारच आहे, तर मग त्याच्यासाठी मी डाळ पण भिजू घातली एक वाटी. त्याच्यात एक मूठभर इतके तांदूळ टाकले, कारण ते चिकट नाही होऊ वडे म्हणून. जरा तांदूळ टाकले तर दाताखाली रवा रवा लागतो, खायला पण चांगले लागतात. इकडं सांबर ते होईपर्यंत तिकडं डाळ पण भिजती. डाळ पण मी शिजून घेतली शिट्टी देऊन. आणि चिंच सांबरसाठी मी आधीच भिजू घालून ठेवलेली. शेंगा पण निसून मी अर्धवट शिजून ठेवल्या साध्या पाण्यामध्ये. सांबर फोडणी घालायला कढई ठेवली. याआधी पण मी व्हिडिओमध्ये सांबर दाखवलं होतं, पण त्याच्यामध्ये मी टमाट्यांचा वापर केला होता. आता ह्याच्यामध्ये चिंचाचा वापर करते. जिरे मोहरी टाकली, अर्धा चमचा लसूण टाकला बारीक चिरून, एक कांदा असा जाडसर पातळ चिरून उभा तो टाकला मी. अर्धा चमचा हिंग टाकला त्याच्यामध्ये. ज्या शेंगा उकडलेल्या होत्या ते शेंगा टाकल्या मी, पाणी काढून घेतलं बाजूला, फक्त शेंगा शेंगा टाकल्या. 2 चमचे लाल मिरची काश्मीरी पावडर टाकली मी. थोडं चमच्याने खालीवर करून शेंगा तेलात परतून मिरची पण त्याबरोबर परतल. 5 मिनटं मी परतून दिलं बारीक गॅसवरती. खाली तुरीची डाळ पण मी जी शिजून घेतली होती ना, त्याच्यामध्ये मी म्हणजे रवीने हाटून घेतली डाळ. आणि जे फोडणी घातलेलं होतं सारण ते त्या कुकरमध्ये टाकून दिलं, कारण त्या कढईमध्ये तितकं सांबार बसणार नाही. आणि हे चिंच जी भिजू घातलेली होती त्याला थोडंसं हाताने कुचकरल्यावानी केलं आणि चहाच्या चाळणीने चाळून ते पाणी त्याच्यामध्ये सोडते चिंचाचं. हे जे शेंगाचं पाणी होतं शिजलेलं ते मी कढई हिसळून त्याच्यामध्ये टाकून दिलं. कोथिंबीर चिरून ठेवली होती ती पण टाकून दिली त्याच्यामध्ये. आणि गूळ पण मी चमच्याने फोडून काढून ठेवला होता तो पण मी त्या वरणामध्ये टाकला. चवीपुरतं मीठ टाकते. त्याला एक उकळी आल्यानंतर सांबार मसाला टाकणार आहे. आता लगेच सांबार मसाला टाकत नाही मी फोडणीमध्ये. थोडं मला सांबार घट्ट वाटतो म्हणून मी अजून थोडंसं पाणी कोमट करून टाकलं. गॅसवरती उकळायला ठेवते कुकर. तोपर्यंत चटणीची तयारी करते. तिकडं उकळी येईपर्यंत 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या मी. वल्लं खोबरं घेतलं एक 4-5 तुकडे, थोडेसे शेंगदाणे घेतले.
थोडीशी डाळवं घेतलेलं आहे फुटाण्याचं, कारण सांबर आहे तर मग चटणी थोडीच लागल. कोथिंबीर टाकली मी त्याच्यात थोडीशी आणि पाणी टाकून थोडं वाटून घेते त्याला. इकडं एक उकळी आलेली आहे सांबरला, तर वरून मी एक चमचा तूप टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. 2 चमचे मी सांबर पावडर घेतलेलं आहे ते टाकलं आणि एक उकळी आल्यावरती बंद करून टाकणार गॅस. इकडं सांबर पण तयार झालं, दुसरी पण उकळी आली सांबरला. इकडं मी इडलीचा कुकर ठेवला पाणी टाकून गरम करायला. सोडा टाकलेला नाही म्हणून पीठ जरा कमी फुललं, पण इडली झाल्यानंतर ती चांगली फुलती. तर आधी ताटलीला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि ते इडली पात्र भरून कुकरमध्ये ठेवते. 2 ताटल्या लावते मी. मी 4 ताटल्या एकदम लावत नाही. 2 ताटल्या झाल्या काढून घेतल्या की परत 2 ताटल्या भरून ठेवते त्याच्यामध्ये. तोपर्यंत मी चटणी पण काढून घेतली इथं. त्याच्यात चवीपुरतं थोडी साखर टाकली, लिंबू पिळलं मी त्याच्यामध्ये अर्धं. दही पण टाकतात पण मी लिंबू टाकलं, चवीपुरतं मीठ पण टाकलं. त्याला थोडं चमच्याने मिक्स करून घेते, साखर पिघळली पाहिजे. इकडं तोपर्यंत 10-12 मिनटं झाले. 10-12 मिनटातच इडली तयार होती. पीठ कमी फुगलं होतं पण इडली किती फुगली सोडा न टाकताच. त्या 2 ताटल्या काढल्यावर मी 2 ताटल्या लावते, तोपर्यंत ह्या गार होईपर्यंत ते पण तयार होत्या ताटल्या. त्याच्यात असा चमचा टाकून पाहते, चमच्याला नाही लागलं पीठ तर इडली तयार झाली. थंड झाल्यावर त्या काढून घेतल्या. पीठ मी सकाळी वाटून घेतलं होतं आणि दिवसभर मी असं भिजायला ठेवलं होतं. संध्याकाळी 8 वाजता मी करायला घेतलं. डाळ तर मी 5-6 वाजताच डाळ शिजून ठेवली होती कुकरमध्ये. बिना सोड्याची इडली आहे, किती नरम झाली. सोडा कुठंच वापर केलेला नाही आहे मी, फक्त जे उडदाचे वडे करणार आहे त्याच्यात थोडासा सोडा टाकणार आहे आणि लगेच तुटती पण इडली. हे जे उडदाची डाळ मी भिजू घातली होती 1 तास पहिले, तर त्याच्यात ती बारीक करून घेतली. जसं इडलीला कसं पाणी टाकून थोडी थोडी डाळ बारीक केली तसंच बारीक केलं. त्यात चवीपुरतं मीठ टाकलं, 2-3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकलेल्या आहे. मिरच्या पण जास्त तिखट चालत नाही, त्याच्यामुळं 1-2च मिरच्या टाकल्या मी. कोथिंबीर चिरून टाकली आणि हा थोडासा सोडा टाकला आहे मी त्याच्यामध्ये. पूर्ण मिक्स करून घेते चमच्यानी. इडल्या पण तिकडं तयार होत आहे माझ्या एकीकडं.
एका गॅसवरती मी चटणीला फोडणी द्यायला तवा ठेवलेला आहे. त्याच्यात थोडीशी जिरे मोहरी टाकली. मी जिरे मोहरी दोन्ही मिक्स करून ठेवलेली आहे. कढीपत्ता टाकला आणि ती फोडणी त्या तेलात वतून देणार. चटणी पण तयार झाली. आता फक्त उडदाचे वडे तयार करायचे बाकी राहिलेत. त्याला पण मी तेल ठेवलं तापायला आणि असं हातावरतीच पीठ घेऊन असं बोटानीच मधी त्याला असं होल देते आणि टाकते डायरेक्ट. जास्त मोठी साईज घेतली तर मधून कच्चे वडे राहतात जरा, म्हणून मी मीडियम साईज घेतलेली आहे. इकडं इडलीच्या 3-4 प्लेटा पण तयार झालेल्या आहेत. परत एकदा दाखवते बिना सोड्याची इडली किती नरम आली. सोडा टाकलेली इडली असती ना तर ती फक्त आपण 7 ते 8च इडली खातो, त्याच्यावरती इडली जात नाही सोडा असलेली. बिना सोड्याची असली तर 9 ते 10 खातो आणि त्याच्यावरती पण इडली जाती परत. त्याच्यामुळं सोड्याचा वापर मी करत नाही. पूर्वी करायची पण आता इतक्यात करत नाही मी. ताट पण तयार झालेलं आहे. इडल्या वाढून घेतल्या, वडा टाकून घेतला. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. ताट तयार झालं. जे नाश्त्यासाठी असतं तेच मी जेवणासाठी केलं संध्याकाळच्या. कधी कधी भाजीपोळी खाऊन पण कंटाळा येतो म्हणून असं करते संध्याकाळच्या वेळेला. धन्यवाद.